फडणवीस, शिंदे आणि लोढा यांनी योजना सुरू होण्या अगोदर काय आश्वासन दिले ते बघा.
मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील.
फडणवीस यांच्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्री मंगलप्रभात लोढा हे काय म्हटले ते देखील ऐकूया. आणि आरंभ यशाचा या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता सहा हजार, आठ हजार, दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
तो दस हजार रुपये तक का उनका जो पगार है, उनका जो वेतन है, वो वेतन हम राज्य सरकार की ओर से एक साल तक देते हैं. इसका फायदा यह है कि एक साल में वो अच्छा काम करे तो उनको वही नौकरी मिलेगी.
साठी लोक उपलब्ध आहेत का? आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल. लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय? आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनेमध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे. ते.
सर्वांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, खूप मेहनतीने व्हिडिओ बनवले जातात. तुम्ही सर्वांनी एक सबस्क्राईब केलं तर मला असे अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि.